सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच म्हणजे 14 डिसेंबर 2024 शनिवार रोजी श्री दत्त जयंती आलेली आहे. काही लोकांचं मत आहे की श्री दत्त जयंती ही 14 डिसेंबर रोजी साजरी करायची, तर काही व्यक्तींचं, काही लोकांचं मत आहे की 15 डिसेंबरला दत्त जयंती साजरी करायची आहे. पण श्री क्षेत्र गाणगापूर येथे देखील 14 डिसेंबरलाच श्री दत्त जयंतीचा उत्सव साजरा होणार आहे. पंचांगानुसार 2024ची श्री दत्त जयंती 14 डिसेंबर 2024 शनिवार रोजी साजरी होणार आहे. म्हणून आपल्याला सर्वांना श्री दत्त जयंतीचा उत्सव हा 14 डिसेंबरला साजरा करायचा आहे. तर मार्गशीर्ष पौर्णिमा 14 डिसेंबरला सायंकाळी 4 वाजून 59 मिनिटांनी ही मार्गशीर्ष पौर्णिमा प्रारंभ होईल आणि 15 डिसेंबरला दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी ही मार्गशीर्ष पौर्णिमा संपणार आहे. पण प्रदोष काळानुसार पौर्णिमा तिथी ही 14 डिसेंबरलाच असणार आहे. यामुळे आपल्याला श्री दत्त जयंती ही 14 डिसेंबरलाच साजरी करायची आहे. तर दत्त जयंतीपर्यंत आपल्याला श्री दत्तगुरू महाराजांच्या, आपल्या स्वामी महाराजांच्या काही सेवासुद्धा करायच्या आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपल्या हातून, आपल्याकडून, आपल्या घरात ही ही सेवा व्हावी दत्त जयंतीपर्यंत, पण काही वेळा कारणास्तव, काही कारणास्तव त्यांच्याकडून सेवा अजिबात होत नाही. म्हणजे मनात तर असतं की मला ही सेवा माझ्या हातून घडावी, ती सेवा घडावी, मनापासून वाटतं, पण काही वेळा लहान लेकरं असतात, काही कामामुळे माझे पुरुष दादा असतील, महिला असतील, त्यांच्याकडून काही सेवा होत नसेल, तर त्यांच्यासाठी मी आज अगदी साधी सोपी सेवा सांगणार आहे. पण 100% सांगते, संपूर्ण गुरुचरित्र, श्री गुरुचरित्र पठण केल्याचं म्हणजे सप्ताह पारायण केल्याचं तुम्हाला पुण्यफळ नक्कीच मिळेल. अगदी 5 मिनिटाची, रोज अवघे 5 मिनटं जरी तुम्ही या सेवेसाठी दिले तरी पण सांगते, संपूर्ण जे काही दोष असतील, घरात काही वातावरण म्हणजे नकारात्मक वातावरण असेल, इडापिडा असेल, कुणाची नजरबाधा असेल, शत्रुबाधा असेल, आर्थिक टंचाई असेल, घरात लग्नकार्य अडलेली असेल, अडचणी येत असतील कुठल्याही कामात, कुठं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, तर नक्कीच सांगते, ही सेवा केल्यानंतर तुमची प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण करतील गुरु माऊली. आपले तारणहार आहेत, एकमेव तारणहार आपले श्री गुरुदेव दत्त, आपले स्वामी महाराजच आहे. जे काही मागायचं आपण त्यांच्याकडंच मागणार आहोत.
प्रत्येकाला जीवनात काही ना काही अडीअडचणी ही असतेच. कुणीच असा व्यक्ती नाही ज्याला काही चिंता नाही, त्रास नाही, दुःख नाही. प्रत्येकाला अगदी राजा असू दे नाही तर भिकारी असू दे, प्रत्येकाला जीवनात काही ना काही अडीअडचण असतेच. मग ती मुलांविषयी असू दे, घराविषयी असू दे किंवा आर्थिक टंचाई असू दे, काही ना काही प्रत्येकाला अडीअडचणी आहेच आणि त्यावर मार्गसुद्धा असतो. आपणच आपल्या त्रासातून, आपण दुःखातून मार्गसुद्धा आपणच काढायचा असतो. प्रयत्नाती परमेश्वर असं म्हटलेलंच आहे. म्हणून आता गुरुदत्त जयंती, श्री दत्त जयंतीपर्यंत आपल्याला काही सेवा करायची आहे. म्हणजे आपल्या मागे जी काही ग्रह दोष असतील, विनाकारण त्रास देणारे असतील आजूबाजू, किंवा काही अडीअडचणी असतील, आर्थिक टंचाई असेल, पैसाच टिकत नाही, मार्गशीर्ष महिना आहे, स्वतः लक्ष्मी धावत तुमच्या घरी येईल. म्हणून श्री दत्त जयंतीपर्यंत अगदी 5 मिनिटाची जरी तुम्ही सेवा केली तर खरंच सांगते, सर्व दुःख, त्रास, चिंता, अडीअडचणी नक्कीच मार्ग मिळेल. स्वतः तारणहार तुमचं तारण नक्कीच करतील. तर श्री गुरुचरित्र पारायण जर तुम्हाला जमत नसेल, महिला असो पुरुष असो, महिलांनी 4 दिवसात सेवा करू नये. 5व्या 6व्या दिवसापासून तुम्ही सेवा करावी. 5 दिवस तरी महिलांनी श्री गुरु दत्त महाराजांची सेवा करताना महिलांनी, आपण महिलांनी 5 दिवस तरी पाळायलाच हवे. मग तुम्ही 6व्या दिवसापासून सेवा करू शकतात. आता उद्यापासून म्हणजे 8 तारखेपासून आपल्याला 14 तारखेपर्यंत सेवा करायची आहे. 7 दिवसांची सेवा करायची आहे. तर आपल्याला रोज तुम्हाला प्रत्येकाला, मी सुद्धा तुमच्यात मी सुद्धा आहे, आपल्याला श्री गुरुचरित्र पारायण जर जमत असेल ना तर मी म्हणेल उद्यापासून ते दत्त जयंतीपर्यंत, श्री दत्त जयंतीपर्यंत आपल्या घरात जर श्री गुरुचरित्र पारायण झालं तर नक्की करा. मी म्हणेल हे 7 दिवसाचं पारायण 8व्या दिवशी आपण समाप्ती करत असतो. नक्की आपल्या घरात ही सेवा नक्की करा दत्त जयंतीपर्यंत. ज्या घरात श्री गुरुचरित्र पारायण होतं त्या घरात दुःख, त्रास, चिंता, अडीअडचणी कधीच टिकू शकत नाही. त्या घरात नांदते ती म्हणजे अखंड लक्ष्मी नांदते. म्हणून श्री गुरुचरित्र आणि गुरु माऊलींची इतकी कृपा होते की मागायला सुद्धा तुम्हाला काही उरणार नाही. भरभरून चारी हातांनी तुम्हाला गुरु माऊली देत राहील, कशाला कमी पडणार नाही. ते घर म्हणजे स्वर्ग झाल्याशिवाय राहत नाही. ज्या घरात श्री गुरुचरित्र पारायण केलं जातं ते घर म्हणजे प्रत्यक्ष स्वर्गच असं म्हटलं जातं. म्हणून श्री गुरुचरित्र पारायण जर तुमच्या घरात होत असेल श्री दत्त जयंतीपर्यंत तर मी म्हणेल नक्की करा, सप्ताहाचं पारायण नक्की करा. 15 तारखेला पारायणाची समाप्ती करायची आहे. आता समजा तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण जमत नाही काही कारणास्तव, तर मग काय करायचं, रोज आपल्याला 7 अध्याय वाचायचे आहे. संक्षिप्त श्री गुरुचरित्र अवतरणिका तुम्हाला कुठल्याही पूजेच्या दुकानात मिळून जाईल किंवा तुम्ही आपण केंद्रात जातो स्वामींच्या मठात, तिथंसुद्धा हे पुस्तक, ही पोथी तुम्हाला मिळून जाईल. तर यात 7 अध्याय दिलेले आहे, अगदी लहान लहान अध्याय आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात तुमचे हे 7 अध्याय रोज वाचून होऊन जातील. मग तुम्हाला 14 तारखेपर्यंत रोज हे 7 अध्याय रोज वाचायचे आहे. संपूर्ण श्री गुरुचरित्र पठण केल्याचं, पारायण केल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळेल असे हे 7 अध्याय आहे. सोन्यासारखा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, म्हणून हे 7 अध्याय जरूर वाचा. महिलांनी 5 दिवस असतील, 4 दिवस, तर या काळात ही सेवा करणं टाळायचं आहे. सुतक असेल, 4 दिवस असेल, सेवा टाळून द्या. पुरुष मंडळी असेल तर हे 7 अध्याय वाचताना सुद्धा काही नियमसुद्धा असतात. मांसाहार, मद्यपान करू नका. घरातसुद्धा आपण घरातच हे अध्याय वाचणार आहोत. तुम्ही केंद्रात जाऊनसुद्धा हे अध्याय वाचू शकतात, पण तुम्ही घरात वाचत असाल किंवा केंद्रात, मठात, तिथं आपल्याला म्हणजे हे 7 दिवस तरी आपल्याला मद्यपान, मांसाहार टाळायचा आहे. कुणाचा अपमान करू नका, कुणाला अपशब्द बोलू नका. या 7च दिवसात हे नियम का म्हणून आयुष्यभर हे नियम पाळले तर मी सांगते, या जगात सुखी मनुष्य तो कुणीच नाही. कर्म चांगले ठेवले, एक ना एक दिवस फळ आपले दत्तगुरु महाराज, आपले स्वामी नक्कीच देत असतात. म्हणून कर्म चांगलेच ठेवायचे आहे. कुणाचाच अपमान करू नका. राजा असो, गरीब असो, राजा असो, भिकारी असो, स्वामी आपल्याला कोणत्या रूपात, आपले दत्तगुरु महाराज कोणत्या रूपात आपल्याला हे देऊन जातील. दत्तजयंतीपर्यंत आपले स्वामी, आपले गुरु माऊली आपल्याला दर्शन कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच देत असतात. म्हणून कुणाचाच अपमान करू नका. आपल्या घरी कुणी आलं तर त्याला चहा, पाणी, काहीतरी फळ वगैरे, दूध वगैरे नक्की द्या. त्याला खाली हात पाठवू नका. नुसतं पाणी, चहा तर आपण देऊ शकतो, असंच त्यांना पाठवू नका. त्यांचा आदर नक्कीच करा. गुरु माऊली कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला नक्कीच दर्शन देत असतात. तर आता तुम्हाला हे 7 अध्याय जर वाचायचे नसतील तर मग श्री गुरुचरित्रातील एकच अध्याय जरी वाचला तुम्ही 7 दिवस, तरी पण तुम्हाला जे पण संकट असेल नक्कीच दूर होईल. कितीही अडीअडचणीत असाल तुम्ही, कितीही कठीण समस्या असेल तुमच्या मागे, मग मुलांविषयी असू दे, तुमच्याविषयी, पतीविषयी, घराविषयी, तुमच्या मनासारखं काही घडत नसेल तर श्री गुरुचरित्रातील एक अध्याय रोज पठण करायचा आहे. महिला असो, पुरुष असो, कुणीही, विद्यार्थीसुद्धा सर्वांनी हा अध्याय, एक अध्याय जरूर पठण करायचा आहे. सर्व संकट हरण करणारा हा अध्याय, 49 ओवींचा हा 14वा अध्याय, श्री गुरुचरित्रातील हा 14वा अध्याय नक्की पठण करा. आणि आता आपल्याला हा 14वा अध्याय पठण करताना संपूर्ण पोथी आपण उघडायची नाही, तर तुम्हाला पूजेच्या दुकानात छोटीशी पोथी, गुरुचरित्रातील 14वा अध्यायाची पोथी नक्कीच मिळून जाईल. 10-12 रुपयाला तुम्हाला ती पोथी मिळून जाईल. गुरुचरित्रातील हा 14वा अध्याय जो व्यक्ती पठण करतो दत्तजयंतीपर्यंत 7 दिवस, त्याचे सर्व संकट गुरु माऊली नक्कीच दूर करतात. कितीही जगातलं कितीही अशक्य गोष्ट असेल ती नक्कीच स्वामी शक्य करतील, गुरु माऊली नक्कीच शक्य करतील. म्हणून 14वा अध्याय आपण प्रत्येकाने पठण करायचा आहे. तुम्हाला काहीच सेवा जमत नाही ना, मग तुम्ही 14वा अध्याय नक्कीच पठण करा. सकाळी लवकर उठून पठण करा किंवा संध्याकाळी कामावरून येऊन, तुम्ही ऑफिसला जात असेल, महिला असो पुरुष असो, तुम्ही संध्याकाळी येऊन आंघोळ करून जरी हा अध्याय पठण केला, आसन घ्यायचं, दिवा अगरबत्ती लावायची देवघरात आणि तिथं शांत चित्ताने बसून हा 14वा अध्याय पठण करायचा आहे. काळजी घ्यायची, 7 दिवस हा 14वा अध्याय रोज पठण करायचा आहे. एकच जागा बसायला घ्या, देवासमोर आपण बसलो तिथंच आपल्याला रोज हा अध्याय पठण करायचा आहे. मांसाहार, मद्यपान, घरात कुणाशीच वाईट वागायचं नाही, कुणाला अपशब्द बोलायचा नाही, तर हे नियम आपल्याला पाळायचेच आहे. म्हणून हे नियम पाळून जर आपण हा 14वा अध्याय पठण केला तर खरंच सांगते 100% सोन्यासारखं फळ नक्कीच मिळेल. संपूर्ण श्री गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. 49 ओवींचा हा 14वा अध्याय इतका सुंदर आहे, सर्वांना अगदी लहानसा अध्याय आहे. 5 ते 10 मिनटं तुम्हाला अगदी 5 ते 10 मिनटं एवढी सेवा जरी केली तुम्ही, एक माळ तुम्ही श्री गुरुदत्तांची केली किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची केली तर खूप छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. दत्त जयंती आहे, अगदी डोंगरा एवढी नाही, पण तिळभर सेवा तर आपण आपल्या गुरुमाऊलीच्या चरणी रुजू करू शकतो. महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, कितीही संकटात असाल तारणहार आहेत, नक्कीच आपल्याला तारतील. मनात विश्वास ठेवून केलेली कुठलीही सेवा फळ नक्कीच देऊन जाते. म्हणून जेवढी सेवा कराल तेवढी मनापासून करा, हृदयापासून करा. या 7 दिवसात झालंच तर आपल्या घरात श्री स्वामी चरित्र सारामृताचे 7 पारायण नक्की करा. काही नाही, 1 ते 1.5 तासात तुम्हाला पोथी होऊन जाईल. अगदी लहान लहानसे अध्याय आहे, सर्वांनाच माहीत आहे स्वामी चरित्र सारामृत काय आहे हे कुणाला सांगण्याची गरज नाही, पण त्याचं फळ म्हणते मी, सोन्यासारखं फळ मिळाल्याशिवाय, आपली माऊली दिल्याशिवाय राहत नाही. ज्यांनी कोणी श्री स्वामी चरित्र सारामृत पठण केलं आहे घरात, त्यांच्या घराचं स्वर्ग झालेलं आहे. सोन्यासारखं सुख शांती त्यांच्या घरात आलेली आहे. कितीही अडीअडचणी असू दे, स्वामी तारतील हा विश्वास ठेवा आणि स्वामी चरित्र सारामृताचे ह्या 7 दिवसात 7 पारायण नक्की करा. आता काही कारणास्तव आता ज्यांना 7 पारायण रोज जमत नसेल, रोज एक पारायण जमत नसेल, रोज एक पाठ जमत नसेल, 1 ते 21 अध्याय तुम्हाला रोज पठण करता येत असेल तर नक्की करा. पण काही कारणास्तव लहान लेकरं आहे, कुठंतरी कामानिमित्त, अगदीच कामानिमित्त तुम्हाला वेळ मिळत नाही, मग काय करायचं? ह्या 7 दिवसात आपल्या घरात एक पारायण तरी, एक पाठ तरी स्वामी चरित्र सारामृताचा झालाच पाहिजे. म्हणजे आपण रोजची जी नित्य सेवा करतो ना, जसं आपण 3 अध्याय पठण करतो, अगदी तशाच पद्धतीने तुम्ही रोज 3 अध्याय 8 डिसेंबर ते 14 डिसेंबर रोज 3 अध्याय पठण करा. एक पारायण एक पाठ तरी होऊन जाणार आहे. म्हणून ही सेवा अजिबात चुकवू नका. एक माळ केली किंवा 11 माळी जमल्या तुम्हाला श्री स्वामी समर्थ तर नक्की करा. 11 वेळा तारक मंत्र पठण करा. तर 11 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. किंवा तुम्हाला श्री गुरुदेव दत्तांचा मंत्र जपायचा असेल, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जपला तरीही चालेल. रोज 11 माळी हा मंत्र जपा. कितीही कठीण इच्छा असू दे, नशिबात नसेल ते सुद्धा आपली गुरुमाऊली नक्कीच मिळवून देईल. आपल्यासाठी काय योग्य आहे आपल्यापेक्षा जास्त आपल्या स्वामींना, आपल्या गुरुमाऊलीला जास्त माहीत आहे. आणि योग्य वेळ आली की आपल्याला ते सर्व गुरुमाऊली न मागता सुद्धा, आपल्याला मागायची सुद्धा गरज नाही, आपली गुरुमाऊली आपल्या पुढं ती गोष्ट नक्की हजर करत असते. अनुभवाने सांगत आहे. नक्की सेवा करा. 7 दिवसांची सेवा नक्की करा. महिला असतील, काही 4 दिवस असतील, तुम्ही सेवा पुढं वाढवली तरीही चालेल. मार्गशीर्ष महिना आहे, अगदी मार्गशीर्ष महिना संपोस्तोर तुम्ही 29 तारखेपर्यंत जरी सेवा केली, अमावस्येच्या आधीपर्यंत जेवढी सेवा होईल तेवढी नक्की करा. 21 पारायण करायचे असेल आणि तुमच्याकडून सुरू करायचे राहून गेलेले असतील तर 29 डिसेंबरपर्यंत मार्गशीर्ष महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यात गुरुमाऊलींची, माता लक्ष्मीची सेवा केल्याने फळ हे 100% मिळतं म्हणजे मिळतंच. म्हणून या दिवसांमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलेली सेवा फळ नक्कीच देऊन जाते. या 7 दिवसात आपल्याला जेवढा मंत्र जपता येईल ना, नामस्मरण करता येईल ना, तेवढं नामस्मरणात नक्की राहा. प्रचंड ताकद आहे नामस्मरणामध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला नाही ना आसन घेऊन बसता येत, दिवा अगरबत्ती लावून तुम्हाला नाही स्वामींपुढं माळा जपता येत, दिवस रात्र जिथे असाल तिथं स्वामींचा मंत्र जपत राहा. साक्षात स्वामी महाराज कायम पाठीशी उभे राहतील. ज्यांना काहीच सेवा जमत नाही त्यांनी मंत्र स्वामी महाराजांचा हा मंत्र षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपा अहोरात्र. नक्की स्वामी रात्रंदिवस तुमच्या पाठीशी नक्की उभे राहतील. साक्षात स्वामी दर्शन देऊन जातील श्री दत्त जयंतीपर्यंत. म्हणून जेवढं नामस्मरण जमेल ना तेवढं करा. कुणाला त्रास होणार नाही आपल्याकडून याची मात्र काळजी घ्या. तर ह्या 7 दिवसात जेवढी सेवा होईल नक्की करा. श्री गुरुचरित्र पारायण होत असेल घरात तर नक्की एक पारायण आपल्या घरात 8 तारखेपासून 8 डिसेंबर ते 14 डिसेंबर एक पारायण अवश्य करा. नाही जमलं तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्रातील 7 अध्याय पठण करू शकता. ही पोथी तुम्हाला कुठंही मिळून जाईल पूजेच्या दुकानामध्ये, नक्की घरी आणा आणि हे 7 अध्याय रोज 7 दिवस नक्की पठण करा. श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या 7 दिवसात 7 पारायण झाले नक्की करा. नाही जमलं रोज 3 अध्याय पठण केले, एक पाठ तरी तुमचा 14 तारखेपर्यंत नक्कीच होऊन जाईल. तारक मंत्राची 11 वेळा सेवा करा. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राची जप करा, ही सेवा करा. 14वा अध्याय सर्व संकट हरण करणारा अध्याय 49 ओवींचा, हा 49 ओवींचा 14वा अध्याय ज्या घरात पठण होतो त्या घरातील कितीही अडचणी असू दे तर दत्त जयंतीपर्यंत जेवढी सेवा होईल आपल्याकडून, महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, सर्वांनी नक्कीच करायची आहे. नामस्मरणात राहा. काही नाही जमलं ना तुम्ही नामस्मरणात राहा. याहून मोठी सेवा कोणतीच नाही आपल्या गुरु माऊलींची. नामस्मरण करत राहा. बसता उठता झोपता उठता तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. नक्की नामस्मरणात राहा. स्वामी नक्कीच धावून येतील प्रत्येक क्षणी. आता ज्यांच्या लग्न कार्यात अडथळे येत आहे, घरात लक्ष्मी टिकत नाही, त्यांनी काय करायचं? हे 7 दिवस रोज आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला चिमूटभर हळद आणि गुलाबजल, मार्गशीर्ष महिना चालू आहे, खरंच सांगते सोपं वाटत असेल तुम्हाला, म्हणजे ही ताई काही पण सांगत आहे, नक्की सांगते, आंघोळीच्या पाण्यात आता ज्यांच्या लग्नात अडथळे येत असतील, मुलगा असो मुलगी असो, किंवा ज्यांच्या घरात पैसाच टिकत नाही, अडीअडचणी खूप आहे, मनासारखं होत नाही, घरदाराची इच्छा आहे, गाडी बंगल्याची इच्छा असू दे तुमची, कितीही अशक्य इच्छा असू दे, तर काय करायचं, सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद, मार्गशीर्ष महिना संपोस्तोवर जरी हा उपाय केला किंवा दत्त जयंतीपर्यंत 7 दिवस जरी हा उपाय केला, 100% तुमची अडलेली कामं पूर्ण होईल आणि प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे.
लग्न कार्यसुद्धा एवढ्या 8 दिवसात सुद्धा जमून येईल, इतका सुंदर उपाय सांगत आहे. चिमूटभर हळद आणि चांगलं चमचाभर गुलाबजल, गुलाबजलाने माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. आणि हळद, हळद तर श्री विष्णुप्रिय आहे, प्रत्येक इच्छा पूर्ण करणारी ही हळद आहे. म्हणून हळद आणि गुलाबजल टाकून आंघोळीच्या पाण्यात हा उपाय नक्की करा आणि मग आंघोळ करा त्या पाण्याने. आता गाईला आपल्याला थोडीशी चणा डाळ आणि त्यावर गूळ आणि चिमूटभर हळद त्या गुळावर ठेवा आणि तो नैवेद्य हा प्रसाद गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घाला. कितीही अडीअडचणीत असाल, हा तुम्हाला म्हणजे मार्गशीर्ष महिना संपोस्तोर जरी हा उपाय केला तरीही चालेल किंवा गुरुदत्त श्री दत्त जयंतीपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. मनायोग्य स्थळ तुमच्याकडं चालून येईल आणि पैसा घरात टिकू लागेल, बरकत येईल, कामात यश मिळेल, नशिबाची साथ मिळेल. असा सुंदर उपाय आहे. हे दोन्ही उपाय करा, हळद तुम्हाला सर्व काही मिळवून देईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.